बघा, संपतरावांनी दलालामार्फत एक बैलजोडी विकली. बैलजोडीची किंमत ऐंशी हजार रुपये ठरली. त्यांना पाच टक्के दलाली द्यावी लागली. तर बैलजोडी विकून संपतरावांना किती रुपये मिळाले? हे जे दलाल असतात, ब्रोकर असतात, म्हणजे एखादी गोष्ट विकून देणारे, लक्ष द्या, हे दलाल विक्रेत्याकडूनही आणि खरे खरेदीदार, ज्याला खरेदी करणारा म्हणतो आपण, खरीददार याच्याकडूनही ठरल्याप्रमाणे दलाली हा दलाल घेत असतो. इथं दलाली या संपतरावानं पाच टक्के दिली. बैलजोडीची किंमत इथं मांडा लेकरांनो ऐंशी हजार आणि दलालीचा रेट पाच टक्के मांडत असताना अपूर्णांक स्वरूपात पाच छेद शंभर अशा स्वरूपात दाखवा. दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा, आठशे आणि गुणीला पाच, हा गुणाकार आठा पंचेचाळीस, त्यावर हे दोन शून्य, अर्थात ही आहे पाच टक्के दलाली. त्या दलालाला त्या बैलाचा व्यवहार करून देण्यासाठी संपतरावानं ही चार हजार रुपये म्हणजे पाच टक्के एकूण रकमेवर दलाली दिली. आता बैलजोडीची किंमत ऐंशी हजार रुपये ठरली सर, त्यामधून चार हजार रुपये ही दलाली याच पैशातून तो देणार ना. मग आता ही वजाबाकी शून्य शून्य शून्य, इथं सहा इथं देऊन टाका, म्हणजे शहात्तर हजार रुपये ही रक्कम बैल विकून संपतरावाच्या हातात पडणार. संपतरावांना किती रुपये मिळाले सर? शहात्तर हजार रुपये. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. सूट कमिशन दलाली ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.